नमस्कार मंडळी, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे शेपूची भाजी. तर शेपूची भाजी सुकी बनते, त्यामुळे आपण ही इझिली आपण टिफिनला देऊ शकतो. मुलांचा टिफिन असो किंवा नवरोबांचा टिफिन असो, त्यामुळे आपण ही शेपूची भाजी कशी बनवतो ते बघूया. आपल्याकडे काय साहित्य आहे शेपूच्या भाजीसाठी ते बघूया. आपल्याकडे आहे ही हिरवीगार अशी शेपूची भाजी, जी की मी निवडून ठेवली आहे. तेल लागणार आहे, मुगाची डाळ अर्धी वाटी घेतली आहे, एक कांदा, चवीनुसार मीठ, एक आठ ते दहा हिरव्या मिरच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत साधारण आठ दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा टोमॅटो आहे. अगोदर आपल्याला ना ही डाळ आहे ना ही भिजवून घ्यायची आहे पाण्यामध्ये आणि मिरची आणि लसूण ह्याचं वाटण करायचं आहे. आता मी भाजी आहे ना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून आपण ही चिरून घेऊया. बघा, मी भाजी ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अशी घेतली आहे. खूप छान हिरवीगार मला भाजी मिळाली आहे. कट करून घेऊया आपण. मी ही भाजी ना अगदीच अशी बारीक चिरून घेते. बघा या पद्धतीने अशी एकदम बारीक अशी मी चिरून घेते ही भाजी. हे बघू शकता, हे बघा अगदीच बारीक. याच पद्धतीने आपण बाकीची भाजी सुद्धा चिरून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता लसूण आणि मिरची घातली आहे. आपण हे ग्राइंड करून घेऊया. कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्या आता, बारीकसर छान चिरून घ्यायचा आहे आणि हा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. असा एकदम छान बारीक असा हा कांदा चिरून झालाय आपला. आता टोमॅटो टोमॅटो सुद्धा छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मग आपण पुढची प्रोसेस बघूया.
कढई गरम झाली आहे, आता तेल घालायचं आहे. एक साधारण तीन ते चार चमचे तेल घालूया. आपली डाळ सुद्धा छान भिजली आहे, हे बघा. कांदा घालूया. तेल छान तापलं आहे आपलं आणि हा पण आपल्याला जास्त परतायचा नाहीये कांदा, हलका असा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. मिक्स करायचं ह्याला छान. छान परतलाय आपला कांदा. यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि लगेचच वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घातलं की मिक्स करायचं छान. छान झणझणीत भाजी करणार आहे मी आज. शेपूची भाजी ना जरा तिखटच हवी, नाही तर मग ती बरोबर लागत नाही. आमच्या साईडला ही खूप अशी तिखट करतात भाजी, जास्त मिळमिळीत असली की ती बरोबर नाही लागत मग, त्यामुळे थोडीशी तिखट अशी करतात. जसं की मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगते की प्रत्येक भागानुसार पदार्थ हा बदलला जातो. तसंच मी म्हणजे मराठवाड्याची आहे, माझं सासर माहेर दोन्ही मराठवाडाच आहे. तर आमच्या इकडे ना जिरं घालत नाहीत पालेभाज्यांमध्ये, त्यामुळे मा-, माझ्या भाजीमध्ये जिरं नाही आहे आज. झाले आपलं हे, आता आपण भाजी घालून घ्यायची आहे. छान मिक्स करायची. डाळ सुद्धा घालून घ्यायची आहे. मिक्स झाली आपली भाजी. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करायचे. आणि हे आता ना मंद आचेवर हे होऊ द्यायचे. बघा, एक पाच मिनिट मी फक्त हे झाकण देणार आहे यावर आणि होऊ द्यायची भाजी. झाली आपली भाजी. बघा, एकदम हिरवीगार, अजिबात रंग न बदललेला. बघा, रंग कुठेही बदलला नाही तिचा, एकदम हिरवीगार अशी भाजी झालेली आहे आपली. ही भाजी तुम्ही टिफिनला द्या किंवा घरी खा, चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, कशाबरोबरही तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
बघा, सर्व केले आहे आपली भाजी, अशी दिसते बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.